नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेत सर्वात मोठा निर्णय जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. फक्त याच महिलांना आता पैसे येणार आहेत, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात मोठा निर्णय ह्या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. फक्त याच महिलांना पैसे येतील. मुख्यमंत्र्यांची घोषणा, मोठा निर्णय ह्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि लगेचच तो लागू देखील करण्यात आलेला आहे. तर त्या निर्णयाची देखील माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे पाहणार आहोत बघा, पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट, पन्नास हजार महिलांचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तुमचा देखील फॉर्म आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने चेक करता येईल, कशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळू शकतील याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर सर्व माता भगिनींनी, महिलांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, खूप मोठी संख्या आहे. यामध्ये तुमचाही अर्ज आहे का ते देखील तुम्हाला चेक करता येणार आहे. तर बघा, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. महिलांना हे करावे लागेल तेव्हाच आता तुम्हाला पैसे मिळतील. बघा, कोणतं एक काम आहे ते तुम्हाला करावे लागेल तेव्हाच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर सर्व माता भगिनींसाठी, महिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्वच महिलांना पैसे मिळावे, सर्वच माता भगिनींना पैसे मिळावे हा आपला हेतू असतो. सर्वांना मदत व्हावी हा आपला हेतू असतो आणि त्याच हेतूने मी तुम्हाला मदत देखील करत असतो. तर सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. तर बघा, सर्वात मोठा निर्णय लागू करण्यात आला आहे. त्या निर्णयाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि संपूर्ण जी काही माहिती आहे ती एक एक करून पाहणार आहोत. फक्त याच महिलांना पैसे मिळणार आहेत. कोणत्या महिला आहेत त्या महिलांनाच पैसे मिळतील. मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केलेली आहे, मोठा निर्णय काय घेतलेला आहे त्याची देखील माहिती पाहणार आहोत आणि पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले त्याची देखील माहिती पाहणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर फक्त याच महिलांना पैसे मिळणार आहेत, पैसे येणार आहेत त्याची माहिती आपण पाहूया. मोठा निर्णय जो लागू करण्यात आलेला आहे त्याची माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण पुराव्याच्या सहाय्यात पाहत असतो. बघा, पुरावा तुमच्यासमोर आहे, पाहू शकता. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेत मोठा बदल, आता याच महिलांचे अर्ज मंजूर होणार. बघा, आता फक्त याच महिलांना पैसे मिळणार आहेत, त्या महिलांचे पैसे मिळण्याची माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच जो काही निर्णय लागू करण्यात आलेला आहे त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तात्काळ निर्णय या ठिकाणी लागू करण्यात आलेला सर्वात मोठा हा निर्णय असणार आहे, तर त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित पाहत असतो. संपूर्ण माहिती तुमच्यासमोर आली. आता बघा काय माहिती आहे. राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. बघा, महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. जुलै महिन्यापासून ही योजना जी आहे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अनेक महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत, तर अजूनही अनेक महिलांना पैसे आलेले नाहीत. बघा, अनेक महिलांना पैसे आलेले आहेत, अनेक महिलांना पैसे आलेले नाहीत, ते मला माहिती आहे आणि त्यामुळेच मी सर्व महिलांना या ठिकाणी मदत करत असतो. त्यासाठी सर्व महिलांच्या मदतीसाठीच आपला चॅनल आहे. तर त्या महिलांना जे काही योग्य त्या अपडेट येत असतात, दररोज नवनवीन ज्या काही अपडेट येत असतात त्या सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतात. तर त्यामुळे ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा आणि ज्या महिलांना अजून पैसे आलेले नाहीत, बघा ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचे. ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांनी डायरेक्टली नाही लिहून पाठवा, ज्यांना पैसे आले त्यांनी हो लिहून पाठवा. पुढचा हप्त्याची देखील मी तुम्हाला तारीख कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्या तारखेला तुम्हाला पैसे येतील. त्यामुळे सर्व महि माता भगिनींनी ज्यांना पैसे आले त्यांनी हो लिहून पाठवा, ज्यांना पैसे आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. दरम्यान राज्य सरकारने या योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बघा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि सरकारचा सर्वात मोठा निर्णय हा आहे आणि तात्काळ लागू करण्यात आला आहे. बघा हा जो काही निर्णय आहे तो लागू देखील करण्यात आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्ज अंगणवाडी सेविकांकडूनच मंजूर केले जातील असा निर्णय घेण्यात आला आहे. बघा जर आपण या ठिकाणी पाहिलं तर हा निर्णय सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाचा निर्णय कालच सहा सप्टेंबरला हा जो काही निर्णय जी आर एच सरकारने काढलेला आहे त्या जी आरमध्ये असं सांगण्यात आलं आहे, हा जो काही निर्णय आहे तो अशा पद्धतीचा आहे. बघा आता अर्ज जे आहे तुम्हाला अर्ज करण्यासाठी अगोदर अकरा जे काही व्यक्ती आहेत त्या अकरा व्यक्तींना त्या ठिकाणी अधिकार देण्यात आले होते, परंतु आता अर्ज करण्याचे अधिकार फक्त अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आलेले आहेत. अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या ठिकाणाहूनच तुम्हाला अर्ज करता येतील. तर ज्या काही महिला भगिनी आहेत ज्या सेतू सुविधा केंद्र, आपले सेवा केंद्र किंवा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी अर्ज भरत होता तर तुम्हाला आता अर्ज भरता येत नाही, भरता येणार नाही, कारण अर्ज जे आहे ते आता फक्त अंगणवाडी सेविकांकडूनच तुम्हाला भरता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला पैसे जर मिळवायचे असतील तर तुम्हाला अर्ज अंगणवाडी सेविकांकडेच भरावा लागेल. अंगणवाडीमध्ये जायचे, तुमचा अर्ज त्या ठिकाणी द्यायचा आहे, त्या अर्ज त्या ठिकाणी तुमचा जो काही अर्ज असेल तो अंगणवाडी सेविका ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना जी काही I D वगैरे ऑथॉरिटी असेल त्यांच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज भरतील. अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला एस एम एस येईल आणि त्या एस एम एस आल्यानंतर तुम्हाला पैसे मिळतील. सर्व माता भगिनींनी याकडे लक्ष द्या. त्यासोबतच तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचं कोणी नातलग असेल त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना देखील ही माहिती कळू द्या, त्यांना देखील पैसे मिळाले पाहिजे, सर्वांनाच पैसे मिळाले पाहिजे हा आपला हेतू असतो. सरकार पैसे देत असतं आणि त्यामध्ये मी तुम्हाला फक्त मदत करत असतो. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे आणि लगेचच व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. पुढे पाहू शकता बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर असा निर्णय घेण्यात आला आहे. महिला व बाल विकास विभागाने याबाबत माहिती दिली. बघा महिला व बाल विकास विभागाने याबाबतचा जी आर जो आहे, गव्हर्नमेंट रेझोल्युशन जो आहे ते त्या ठिकाणी काढलेलं आहे. पुढे जर आपण पाहिले तर बघा लाडकी बहीण योजनेच्या या नवीन नियमानुसार फक्त अंगणवाडी सेविकाच या योजनेच्या अर्जांना मंजुरी देते. बघा यामध्ये जे काही माहिती सांगण्यात येत आहे त्यानुसार जर आपण पाहिले तर फक्त अंगणवाडी सेविकांनाच या योजनेचे अर्ज करता येणार आहेत. अकरा व्यक्तींना अगोदर अर्ज अधिकार दिलेले होते, परंतु त्या अकरा व्यक्ती फक्त अकरा व्यक्तींपैकी फक्त आता अंगणवाडी सेविकांनाच अर्ज करण्याचे अधिकार आहेत. याआधी योजनेचे अर्ज मंजूर करण्याचे काम अकरा अधिकृत व्यक्तींना देण्यात आले होते. अर्ज करण्याचे काम आहे, अर्ज करण्याचे काम जे आहे ते अकरा व्यक्तींना त्या ठिकाणी देण्यात आले होते. मात्र आता या अर्जामध्ये म्हणजे या निर्णयामध्ये बदल करण्यात आलेला आहे, त्याचा जी आरच आलेला आहे आणि अर्ज करण्याचे जे काही अधिकार आहेत ते फक्त आता अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, मागील काही दिवसांमध्ये एका व्यक्तीने पत्नीच्या नावे नावाने तीस अर्ज दाखल केले होते, त्यातील सव्वीस अर्ज मंजूर देखील झाले होते. त्यामुळेच राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. बघा, राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय का घेतला आहे त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगतोय. बघा, ह्या ठिकाणी आपण पाहिलेले आहे, मागीलच साताऱ्यातील एक घटना त्या ठिकाणी समोर आली होती. एका व्यक्तीने त्यांच्या पत्नीच्या नावे जवळपास तीस अर्ज भरले होते आणि ते तीस अर्जांचे पैसे देखील त्यांनी मिळवल्याची माहिती आपल्याला समोर आलेली होती. ती जी काही चौकशी आहे ती त्या ठिकाणी सरकार करेलच, परंतु आत्ता जे काही निर्णय घेण्यात आला आहे तो निर्णय असा आहे की आता ज्यांना कोणाला अर्ज करायचे असतील त्यांना फक्त आता अर्ज जे आहेत ते अंगणवाडी सेविकांकडेच करावे लागतील. बघा, तुमचं कोणी नातलग असेल, तुमचं शेजारी असेल, कोणी मैत्रिणी असतील ज्यांचे अजूनही डॉक्युमेंट्स बाकी आहेत किंवा काहीतरी कागदपत्र त्यांचे बाकी असतील तर त्यांना अर्ज करणे राहून गेलं असेल तर त्यांना अर्ज करण्यासाठी आता डायरेक्टली तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे त्यांना पाठवायचे, तरच त्यांना अर्ज करता येतील आणि तरच त्यांना पैसे मिळतील. ठीक आहे, जर तुमचा अर्ज मंजूर झाला नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ज्यांचे अर्ज मंजूर असतील त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत, फक्त त्याच महिलांना पैसे मिळतील ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहे. त्यानंतर बघा पुढे हा निर्णय घेण्यात आला आहे. सप्टेंबर महिन्यातील अर्जांना केवळ अंगणवाडी सेविकांकडूनच त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही अर्ज आहेत ते फक्त अंगणवाडी सेविकाच आता करू शकतील. बघा, ला लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याची अंतिम तारीख तीस ऑगस्ट होती, एकतीस ऑगस्ट होती, मात्र आता ही तारीख वाढवून तीस सप्टेंबर करण्यात आलेली आहे. त्यामुळे महिलांना सप्टेंबर महिन्यात अर्ज करावेत. आतापर्यंत अनेक महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा झाले. बघा, तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेत का कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला वारंवार सांगतोय, ज्या महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा झाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे महिला भगिनींनी, आणि ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाहीत त्यांनी बिनधास्तपणे नाही लिहून पाठवा. ज्यांना पैसे मिळाले नाहीत, ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांना किती रुपये मिळतील? तर बघा, त्या महिलांना मिळणार आहेत चार हजार पाचशे रुपये. चार हजार पाचशे रुपये तुम्हाला एकत्रितरित्या एकाच वेळी मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर नाही लिहून पाठवा, ज्यांना मिळाले असतील त्यांनी हो लिहून पाठवा. परंतु काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत. बघा, या ठिकाणी सरकारला देखील माहिती आहे काही महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाहीत. जर तुमच्या अकाउंटला जमा झाले नसतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, सरकारला देखील ते माहिती आहे. ज्या महिलांच्या बँक अकाउंट आणि आधार कार्ड लिंक नाही त्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले नाहीत, त्यामुळेच महिलांना अकाउंट लिंक करण्यास सांगितले सांगण्यात आलेले आहेत. तर बघा, ज्या महिलांच्या अकाउंटला या ठिकाणी आधार कार्ड लिंक नाही त्यामुळेच त्या महिलांच्या पैसे आले नाहीत असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. भरपूर महिलांनी आधार कार्ड जे आहे ते त्या ठिकाणी लिंक करून घेतलेले आहे. भरपूर महिलांना पैसे आल्यानंतर महिलांनी आधार कार्ड लिंक केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नसतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे नाही सांगू शकता. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा. त्यानंतर बघा, पुढची महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत, तब्बल पन्नास हजार महिलांचे फॉर्म रिजेक्ट. आता पुढे काय होणार? बघा, पन्नास हजार महिलांचे फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आले आहेत. आता पुढे काय होणार त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा, एकोणतीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये आले होते महिलांना. ठीक आहे, त्यानंतर तिसरा टप्पा आता लवकरच येणार आहे. त्यानुसार महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होत आहे. असे असतानाच आता तब्बल पन्नास हजार महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या रिजेक्ट झालेल्या अर्जदारांचे पुढे काय होणार, रिजेक्ट झालेल्या महिलांना पैसे मिळणार का, हे जाणून घेऊया. बघा, दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात जे पैसे आहेत ते हस्तांतरास सुरुवात झाली होती. अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले. तुम्हाला पैसे मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये बिंदास्त हो लिहून पाठवा, तीन हजार रुपये लिहून पाठवा. तर अनेकांच्या खात्यात पैसे जमा होणे बाकी आहे. अशात आता तब्बल पन्नास हजार महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाल्याची माहिती समोर आली. आता बघा, हे कसं चेक करायचं तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे किंवा नाही. तुम्ही पोर्टलवर अर्ज भरला असेल, बघा पोर्टलवर तुम्ही अर्ज भरला असेल, अर्ज भरल्यानंतर आता तुम जे काही अधिकार आहेत ते अंगणवाडी सेविकांना देण्यात आले आहेत यानंतरचे. परंतु अगोदर जर तुम्ही अर्ज भरला असेल, तुमची जर प्रोफाईल असेल तर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करता येईल. जर तुम्हाला त्या ठिकाणी रिजेक्ट दाखवत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट दाखवत असेल त्यांना पैसे मिळणार नाहीत. ज्यांना रिसबमिट दाखवत असेल त्यांनी रिसबमिट करून टाकायचे अर्ज पुन्हा त्या ठिकाणी सबमिट करून टाकायचे. जे काही तुम्हाला रिजेक्ट रिजन दिलं असेल म्हणजेच आधार कार्ड नाही किंवा बँक फोटो स्पष्ट नाही, तुमचा फोटो स्पष्ट नाही, जे काही दिलं असेल ते तुम्ही त्या ठिकाणी कारण पाहायचं आणि त्यानुसार तुमचा अर्ज पुन्हा सबमिट करायचा आहे. तुम्हाला पैसे त्या ठिकाणी अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला पैसे मिळून जातील. तर बघा, तरीही त्या महिलांना एका सु एक सुवर्ण संधी या ठिकाणी देण्यात आली आहे. पुन्हा एकदा त्यांना अर्ज करता येण्याची संधी या ठिकाणी देण्यात आली आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्वांना महत्त्वाचा निर्णय जो लागू करण्यात आला आहे त्या त्याबाबत सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला कळाली असेल अशी अपेक्षा करतो. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.